नियमांचं उल्लंघन करत डॉल्बीचा दणदणाट, त्यावर थिरकणारी तरुणाई, गणरायांचा अखंड जयघोष, लाईट इफेक्ट आणि ढोल ताशांच्या कडकडाच्या ठेक्याने भरलेला उत्साह आणि भव्य दिव्य गणेश मूर्ती अशा भावपूर्ण वातावरणात 10 दिवस विराजमान श्री गणरायाला अखेरचा निरोप देण्यात आला. पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाचं सुयोग्य नियोजन, किरकोळ प्रकार वगळता कोणताही अनुचित प्रकार न घडता शांततापूर्ण वातावरणात तब्बल 25 तास चाललेल्या मिरवणुकींची सांगता रविवारी दुपारी 12 वाजता पोलीस बसच्या श्रीमूर्तीचं विसर्जन होऊन झाली. मिरवणूक पाहण्यासाठी मुख्य रस्त्यावर रात्री उशिरापर्यंत जनसागर लोटला होता. शहापूर खण येथे 170 आणि पंचगंगा नदी पात्रात 416 श्रीमूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. शहर वाहतूक नियंत्रण शाखा शिवतीर्थपासून परंपरेनुसार मानाच्या श्री बिरदेव वाचनालय मंडळाच्या श्री पालखींचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून इचलकरंजीतील श्री विसर्जन मिरवणुकीचा प्रारंभ करण्यात आला. खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड, महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, प्रांताधिकारी दीपक शिंदे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माळी आदी मान्यवरांच्या हस्ते श्री गणेशांचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर इचलकरंजी पोलीस दलाच्या श्रींचं पूजन करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी सुद्धा गाण्यावर ठेका धरत नृत्याचा आनंद लुटला. यावेळी अप्पर तहसीलदार महेश खिलारे, पोलीस निरीक्षक दिलीप पवार, महेश चव्हाण, सचिन सूर्यवंशी, शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार, मदन कारंडे, शशांक बावस्कर, राहुल खंजिरे, अनिल डाळ्या, प्रकाश मोरबाळे, राजू आलासे, महादेव गौड, सदा मलाबदे, धुरती दळवाई, अश्विनी कुबडगे, शशिकला बोरा, सुवर्ण शहा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रशांत होगाडे, नीता ठाकूर देसाई व त्यांच्या सहकाऱ्यांनी सादर केलेली मंगलमय लाईव्ह आरतीचं सर्वांचं लक्ष वेधलं. या आरतीमुळे संपूर्ण वातावरणात चैतन्य निर्माण झालं होतं. विसर्जन मार्गावर इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटी, युवा महाराष्ट्र सेना, मुस्लिम वेलफेअर असोसिएशन, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, मारवाडी युवा मंच, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रगीत, श्री साई प्रसाद ग्रुप, क्रेडाई व बिल्डर्स असोसिएशन, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, RPI, Hindu Ekta Rashtrawadi Congress, Ajitdada Pawar गट, इचलकरंजी महापालिका व महावितरण कंपनी, शिवगर्जना सेवाभावी संस्था, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, बहुजन समाज पार्टी, इचलकरंजी फेस्टिवल व जय शिवराय मंडळ असे विविध स्वागत कक्ष उभारण्यात आले होते.
या व्यासपीठाच्या माध्यमातून विसर्जन मिरवणुकीतील सहभागी सार्वजनिक गणेश मंडळाचे मानाची पान सुपारी श्रीफळ देऊन स्वागत करण्यात येतं. तसेच ठिकठिकाणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करून देण्यात आली होती. माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे व सौ मौसमी आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली इचलकरंजी फेस्टिवलच्या माध्यमातून राजवाडा चौक येथे विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी येणाऱ्या गणेश भक्तांसाठी पोहे वाटप करण्यात आले. अत्यंत नेटक्या नियोजन पद्धतीने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचा सुमारे 50,000 गणेश भक्तांनी लाभ घेतला. विसर्जन मिरवणुकीत मोठ्या संख्येने डॉल्बीसह मोठ्या साऊंड सिस्टीमचा समावेश होता. त्याच्या कर्णकर्कश आवाजाने कानाला इजा होऊ नये याची दक्षता घेत प्रबोधन करत माई आधार केंद्राच्या वतीने पोलीस दल आणि पत्रकारांना इयरबड्सचे वाटप करण्यात आलं. तर विविध सामाजिक संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने नागरिकांना कापूस वाटप करण्यात येतं एक वेगळा संदेश दिला. तर सेवा भारती हॉस्पिटलच्या वतीने वैद्यकीय पथक तैनात करण्यात आलं होतं.